आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, राज्याचे माजी गृहमंत्री, अत्यंत संयमी असं व्यक्तिमत्व वळसे पाटील साहेब, या सगळ्या पत्रकारांची मोट बांधणारे आणि त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री उभे राहणारे आणि संकटात सगळ्यांचं एकच नाव म्हणजे एस एम सर. त्यानंतर पत्रकारितेची लेखणी गेली अनेक वर्ष चालवत चालवत त्याच्यातली संवेदनशीलता कायम जपत आज आरोग्याचं महाराष्ट्रातलं एक प्रचंड मोठं मानवतेचं काम ज्या माणसानं हाती घेतलं आणि पत्रकार म्हणून माझा मित्र म्हणून मला ज्यांचा कायम अभिमान वाटतो असे मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख मंगेश चिवटेजी, माझे सर्व सहकारी गोविंदराव आणि माझे सर्व मित्र, सुरुवातीलाच मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है. लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है. सोने को जितनी आग लगे वो उतना प्रखर निखरता है. हीरे को जितनी धार लगे वो उतना खूब चमकता है. मिट्टी का बर्तन पकता है तभी धुन पर खनकता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा. सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा. नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम आदम के बेटे हैं, और हम आदम के बेटे हैं, क्यों सोचे हर राह सरल होगा. कुछ वक्त ज्यादा जरूर लगेगा, कुछ वक्त ज्यादा जरूर लगेगा, पर हर संघर्ष सफल होगा, हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. त्या लोखंडाची, त्या सोन्याची, त्या हिऱ्याची आणि त्या मडक्याची एक कहाणी आहे, त्याचा एक संघर्ष आहे. जसा माझा संघर्ष आहे तसा या व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाचा संघर्ष आहे. या व्यासपीठाच्या समोर बसलेल्या प्रत्येकाचा एक संघर्ष आहे, प्रत्येकाची एक कहाणी आहे. आणि ही कहाणी आपला संघर्ष आपल्याला आयुष्यात उभं राहायला शिकवते. आपली ही कहाणी आपल्याला शिकवते, परिस्थितीवर मात करायला शिकवते. मी आज माझी कहाणी घेऊन उभी राहील उभा राहिलोय एक अँकर म्हणून.
कारण ही कहाणी माझ्यासोबत नसती तर कदाचित अँकर म्हणून मी इथं उभं राहू शकलो नसतो. माझी कहाणी सुरू होते माझ्या लातूरातून, लातूर जिल्ह्यातल्या शंभर उमऱ्यांच्या त्या गावातून. आणि ती कहाणी सुरू करण्यासाठी मी तिथला तिथपासूनचा माझा प्रवास मला तुमच्या समोर मांडायचा आहे. माझ्या गावात एक टीव्ही होता सर. माझ्या बालपणी माझ्या गावात एक टीव्ही होता. माझ्या घरी टीव्ही नव्हता. तेव्हा लोकाच्या घरी जो होता टीव्ही, त्या दाराच्या फटीतून ज्यांनी बालपणी टीव्ही बघितला तो टीव्हीच्या स्क्रीनवर जातो. तिथपर्यंतचा त्याचा प्रवास सोपा असेल का? हा प्रवास आहे. हा प्रवास माझा एकट्याचा नाहीये, तुमच्या प्रत्येकाचा आहे. इथं बहुतांश अशी मुलं आहेत. आम्ही सगळेजण सर, तुम्ही थोडेसे पुढे गेलायत, आम्ही नाईन्टीची लोक आहेत, सुपर नाईन्टीज वाली आहेत. आम्ही अतिशय नशिबान लोक आहेत सर, कारण आम्ही जग बदलताना बघितलंय. आम्ही बघितलंय बालपणी आमच्या पायाला चप्पल नव्हती, नंतर आम्हाला पॅरेगॉन आली, आली की नाही, आणि आता पुमाचे शूज सुद्धा आलेत. हा प्रवास आम्ही बघितलाय सर. आम्ही तंत्रज्ञानाची क्रांती बघितली आहे. कशी बघितली आहे? काडी पिटी असायच्या, दोन काड्या पिट्या, त्याला दोरा बांधायचा, चुन्याची डबी होती, दोन चुन्याच्या डब्यांना दोरा बांधून आम्ही एकमेकांना हॅलो म्हणायचो. तिथपासून ते आयफोन थर्टीन पर्यंतचा प्रवास आम्ही बघितलाय. आम्ही बघितलाय सळई चिखलात मारून खेळताना आमचं बालपण गेलंय. तुम्ही खेळलायत? सळई चिखलात मारून खेळता खेळता आज आम्ही स्केटिंग पायात बांधून सुद्धा खेळतोय. हा प्रवास आम्ही बघितलाय. आणि हे सगळे प्रवासाचे साक्षीदार आम्ही आहोत. सायकलचं टायर सुद्धा आम्ही खेळलो सर, निघालेलं. आता एस यू गाड्यांमध्ये सुद्धा फिरतोय, कारण आम्ही नाईन्टीज वाले आहोत. आम्ही समृद्ध झालेले आहोत. आम्ही या संपूर्ण काळाचे, बदलत्या काळाचे साक्षीदार राहिलेले आहोत आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. मी हे का सांगतोय? मी याच्यासाठी सांगतोय, स्क्रीनवर जेव्हा अँकर म्हणून आम्ही उभे राहतो तेव्हा आम्ही सगळं बघितलेलं आहे. होय, बघितलेला आहे बापाचा संघर्ष. जो माझा बाप शेतकरी म्हणून लहानपणापासून कर्जबाजारी होता, त्या बापाचं दुःख बघितलेलं आहे. शेतीचे प्रश्न मला पुस्तकात वाचून समजून घ्यायची गरज नाही सर. माझ्या गावचे प्रश्न काय असतात, माझ्या गावातल्या माणसाचे प्रश्न काय असतात, शेतकऱ्याचे प्रश्न काय असतात, हे मला कुठल्या पुस्तकात वाचावं लागलं नाही. भोगलंय.
भोगलंय म्हणून जेव्हा स्क्रीनवरती शेतकऱ्याचा एक पोरगा अँकर म्हणून उभा राहतो तेव्हा त्याला सांगावं लागत नाही, तुझ्या बापाच्या दुःखासाठी या नेत्यांना खडा सवाल विचार. जेव्हा एखाद्या राजकीय नेत्यांना प्रश्न विचारतो शेतीच्या संदर्भातला तेव्हा पोटातून येतो, पोटातून, ओठातून नाही येत. वेदना काय असते ही जवळून बघितली आहे ना, पुस्तकात शिकून नाही जमत, आणि त्याचा अभिमान वाटतो. अँकरिंगचे अनेक किस्से आहेत. माझा प्रवास मी सांगितला सर थोडक्यात, फार काही चौदा पंधरा वर्षाचा अनु प्रवास आहे. सुरुवातीला चार वर्ष सकाळ, लोकसत्ता, लोकप्रभामध्ये काम केलं, महाराष्ट्र फिरायला मिळाला. त्याच्यानंतर जय महाराष्ट्र, एबीपी माझा, आयबीएन लोकमत आणि पुन्हा News18 Lokmat असा पंधरा वर्षाचा हा प्रवास आहे. पण टीव्हीच्या स्क्रीनवर अँकर म्हणून काम करत असताना माझ्यातला रिपोर्टर मी कधीच मरू दिला नाही, याचं मला समाधान आहे. कारण आम्ही पिंजऱ्यातले पोपट सर. मंगेशरावांची तुमची सारखी भेट होते, कारण ते तुमच्या संपर्कात असतात. आम्ही पिंजऱ्यातले पोपट. हा पोपट काळानुरूप बदलला पाहिजे, तो अपडेट राहिला पाहिजे, त्याच्या जाणीवा तितक्याच जिवंत असल्या पाहिजेत. याच्यासाठी अँकरला सजग राहावं लागतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. पण आज शल्य या व्यासपीठावरून दाखवणार बोलून एक शल्य आहे सर, माफ करा सर, मला कोणावर टीका करायची नाही, पण आज आम्ही ज्या परिस्थितीतून चाललोय, राजकीय नेत्यांना आता कठोर प्रश्न ऐकायची सवय राहिलेली नाही. लगेच टॅगिंग सुरू होतं. अनुभव सांगतो, शिवसेना भाजपचं भांडण गेली अनेक वर्ष सुरू आहे. टीव्ही स्क्रीनवर तुम्ही ते झुंजी बघत असता आणि आम्हाला अँकर म्हणून ते करावं लागतं. झुंजी नाही पण कार्यक्रम करावे लागतात. दोन नेते होते, सन्माननीय किरीट मोह किरीट सोमय्याजी आणि दुसरे होते अरविंद सावंत. किरीट सोमय्यांना प्रश्न विचारला, त्यांना झोंबला. किरीट सोमय्यांनी सांगितलं, शिवसेनेचे प्रवक्ते असल्यासारखे मला प्रश्न विचारू नका. मी म्हटलं, किरीटजी काही झालं तरी तुम्हाला उत्तर द्यावं लागेल, आणि मी उत्तर घेतलं. तसाच एक तिखट प्रश्न अरविंद सावंतांना विचारला. अरविंद सावंत म्हणाले, भाजपचे प्रवक्ते असल्यासारखे मला प्रश्न विचारू नका. मी म्हटलं, माझा प्रेक्षक आज बघतोय आणि त्याला कळलं ना मी तुमचा आहे ना तुमचा आहे, दोघंही मला तुमचा म्हणायला तयार नाहीयेत. मी माझ्या जनतेचा, माझ्या प्रेक्षकांचा आणि मी माझ्या पत्रकारितेचा आहे. याच्यावरती तुम्ही दोघांनी अर्ध्या तासात शिक्कामोर्तब केलंय. करा टॅगिंग.
कारण अँकरचं तोंड बंद करायचं असेल त्याला टॅग करा, त्याला कुठल्या तरी गटात ढकलून द्या. गरज नाही आम्हाला तुमच्या गटात ढकलून जायची आणि कुठल्या गटाचं व्हायची. दुर्दैवानं झालंय सर, ह्या व्यासपीठावरून त्याच्याबद्दल पण बोललं पाहिजे. आम्हा पत्रकारांचे गट पडले सर. तुमचे प्रवक्ते जेवढ्या तातडीने उत्तर देत नाहीत तेवढे आमचे पत्रकार पुढे येऊन उत्तर देतात. काय गरज आहे? आमचा धर्म काय? बातमी आमचा धर्म आहे ना. आम्ही या गटाचे व्हावं ना त्या गटाचे व्हावं. पत्रकारितेमध्ये उभ्या फुटा पाडून आम्ही काय साधतोय हा प्रश्न आज आम्ही सगळ्या पत्रकारांनी विचारायला हवा. थोडंसं वाईट वाटेल पण हे सत्य आहे की नाही? मग तटस्थपणे काम करणाऱ्या माणसांना सुद्धा या गटात तरी ओढायचं किंवा ढकलून द्यायचं, एवढं काम सुरू आहे. पण नाही, आजही बहुसंख्य पत्रकार हे आपल्या पत्रकारितेशी इमान राखून आहेत. काही लोक भटकले असतील, आम्हाला सोडून जाऊ, काही हरकत नाही. पण टॅगिंग, ट्रोलिंगला आम्ही घाबरत नाही, घाबरणार नाही, हे पुन्हा एकदा सांगायची गरज निर्माण झालेली आहे. कारण आज सोशल मीडियावरती कुठलीही तुमचं मत टाकल्याच्या नंतर ट्रोलिंग आहेच. आणि या सगळ्यामध्ये असंख्य अनुभवातून आम्हाला जावं लागतं. मी फक्त एक सांगेन, आता आज पत्रकारितेचा जो प्रवास आहे तो प्रवास अतिशय बदलतोय. कदाचित भविष्यामध्ये अँकरची सगळी परिस्थिती आहे ती बदललेली असेल, कारण काळानुरूप आम्ही सगळे बदललो. प्रदीप भिडेंचा जो काळ होता सह्याद्रीचा सर, तो काळ होता टेलिप्रॉम्प्टर रीडरचा. तो काळ बदलला आता. आता काळ आहे अँकरचा. प्रत्येक क्षणाला बातमी बदलतीये, जग बदलतंय, तसं तुम्हाला अपडेट व्हावं लागतं, बदलत राहावं लागतं. समोर दिलंय ते वाचून नाही चालत. तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड, एक शब्द तुमचा चुकीचा गेला तर तुम्हाला प्रचंड ट्रोलिंग किंवा तुमचे ते व्हायरल होणारे व्हिडिओ, हे सगळं तुमचं करिअरवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार असतं. हे सोपं नाहीये मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांना वाटतं अरे हे अँकर्स एस टी बद्दल बोलतो बोलतो ठीक आहे, फक्त एक सांगतो मग त्या तिकडे येणार आहे मी. तुम्हाला सगळ्यांना वाटतं अरे काय यांचे कपडे भाड्याचे असतात, भाड्याचे म्हणजे कंपनीचे असतात, काय ह्यांचं आयुष्य काय वगैरे वाटत असेल की नाही? म्हणून एक शेर शेर ऐकवतो. हाल हाल मीठे फलों का मत पूछो, हाल मीठे फलों का मत पूछो, वो दिन रात चाकुओं में रहते हैं. कळलं नाही का? आ आज अँकरची अवस्था ह्याच्यापेक्षा वेगळी नाही सर.
दिसायला सगळं गोड दिसतंय, सगळ्यांना सांभाळावं लागतंय हो, आणि नोकरीला सुद्धा. ताकाला जाऊन भांड का लपवावं सर? कारण आम्ही सुद्धा कुठेतरी जॉब करतोय, जॉब. पण ही नोकरी करत असताना, पोटासाठी काम करत असताना हातात घेतलेल्या लेखणीचा इमान मात्र कधी विकणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. कारण आम्ही जेव्हा तिथं असतो सर, तुम्ही राज्याचे गृहमंत्री होतात, जेव्हा जेव्हा एखादी बातमी येते आमच्या ह्या पत्रकारांकडून की इथं तणाव निर्माण झाला, आम्ही शक्यतो दंगल हा शब्द वापरत नाही, अजिबात वापरत नाही. जेवढी परिस्थिती नॉर्मल आहे सांगण्याचा प्रयत्न करता येईल तेवढी नॉर्मल परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण तुमच्या तोंडून गेलेला एक शब्द तिकडे आग लावू शकतो याची जाणीव आम्हाला असते. हे कपडे, हे स्क्रीन, हे दिसणं, हे फेम नाही, ही जबाबदारी आहे, जबाबदारी. सर, माझ्या मित्रांनी सांगितलं एस टी बद्दल बोलायला हवं, बोलतो. महाराष्ट्रामध्ये पाच महिने एस टीचं आंदोलन सुरू झालं. शेवटचा मी अनुभव सांगून मी थांबणार आहे. पाच महिन्याच्या या आंदोलनाच्या काळामध्ये सुरुवातीचा पहिला शो केला सर, कारण जसं माझे हे दोन मित्र म्हणाले, हे शहरांमध्ये वाढलेले आहेत. जशी डबल डेकर मुंबईतली बेस्ट तुमच्यासाठी इथली आहे ना, आतली इथली, तशी एस टी बस आमच्या काळजाची आहे. लाल परी आमची काळजाची आहे, कारण तिनं आम्हाला शाळेपर्यंत पोहोचवलं, तिनं माझ्या बापाला तालुक्यापर्यंत पोहोचवलं, आमचा अर्थकारण, आमचा राड रहाटगाडं सगळं आमची लाल परी चालवत आली आहे. त्यामुळे तिच्याबद्दल आणि तिच्या सेवेकराच्या बद्दल सातत्यानं आत्मीयता आमच्या मनात असणं स्वाभाविक आहे. या कष्टकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी माझ्या चॅनलच्या माध्यमातून, न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून सातत्यानं पाच महिने मी आवाज उठवत होतो एक पत्रकार म्हणून. सरकारवर घणाघाती हल्ले मी केले सर, जेवढे जेवढे प्रवक्ते आले सगळ्यांचे आरोप सहन केले. पण या आंदोलनाचा तथाकथित एक नेता जेव्हा या सगळ्यांची बस भरून, या कामगारांची बस भरून खड्ड्यात घेऊन निघालेला होता, तेव्हा त्याच्या पुढे उभं राहून ह्या माणसाला रोखा म्हणणारा आणि सरकारला साथ देऊन ह्या संपातल्या माणसांना आता मरू देता कामा नये हे सांगणारा पण मी होतो. तेव्हा असंख्य आरोप झाले. त्या वकिलांनी आरोप केले आझाद मैदानावरून, विलास बडेवर अट्रॉसिटी टाकली जाईल, vilas bade सहा महिने जेलमध्ये राहील. विलास बडेला सरकारनं दोन कोटीचं घर दिलं म्हणून vilas bade संप फोडण्याचा प्रयत्न करतोय. सगळे आरोप सहन केले, पण ठीक आहे, आपल्या कामाचा तो भाग आहे, हे सगळं होणार. एक दिवस तर विलास बडेचा अपघाती मृत्यू अशी बातमी व्हायरल केली, सहन केलं सर. काय होतंय? जय महाराष्ट्रामध्ये असताना सर आबा गृहमंत्री होते, मुंबईमध्ये जात पंचायतीच्या लोकांनी तुडव तुडव तुडवला. काय होतंय? घेतलाय वसा. आमचे सर आमच्या सुरक्षेसाठी सातत्यानं झटत असतात. तुम्ही द्या सुरक्षा, न द्या, आम्ही लेखणी थोडं सोडणार आहोत. पण आज अनेक प्रकारचे थ्रेट पत्रकारांना आहेत हे मान्य तरी करा सर. हे थ्रेट आज सोशल मीडियाची ही सगळी आर्मी आहे, कार्यकर्त्यांची आर्मी आहे. पण जेव्हा एखाद्या गोष्टीबद्दल बातमी किंवा ती भूमिका आपण मांडत असतो तेव्हा पत्रकारांना या सगळ्यातून जावं लागतंय आणि हे जात असताना पत्रकारितेचा हा वसा हातावरती ठेवून पुढे जाणं ही सोपी गोष्ट राहिलेली नाहीये. त्यामुळे मी जाताना फक्त एवढंच सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. काय गोविंदराव, सुरेश भट आपल्याला काय सांगतात? सुरेश भट सांगतात, आजचे अमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव. आजचे अमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव, विजय तो कसला उरावर जखम जो करणार नाही. विजय तो कसला उरावर जखम जो करणार नाही. हे आज असे असले तरी असे असणार नाही. दिवस बदलणार आहेत, लक्षात घ्या सर. हे आज असे असले तरी असे असणार नाही. आणि आता आम्ही घरी स्वस्थ बसणार नाही. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. मला इथं बोलवलं, मला सन्मानित केलं, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.